नमस्कार, आज आपण बघणार आहोत kitchen tips. किचनमधील चिकटपणा साफ करणे खूप कठीण वाटत असेल तर ह्या टीप्स तुमच्यासाठी. एक, किचनमध्ये स्वयंपाक करताना फक्त गॅस चिकट होत नाही तर तेल, तूप, फोडणी यामुळे विविध ठिकाणी चिकटपणा साचतो. ह्यामुळे किचन खराब दिसते. हे अस्वच्छ किचन साफ करणे महिलांना मोठे कठीण काम वाटते. तुम्हालाही हे त्रासदायक वाटत असेल तर अजिबात काळजी नको. ह्या घरगुती ट्रिक्सच्या सहाय्याने समस्या दूर करा. दोन, बेकिंग सोडा पाण्यात मिसळा आणि गॅस, ओव्हन, नळ, सिंक इत्यादींवर पसरवा. आता थोडा वेळ तसेच ठेवा आणि नंतर चांगले घासून घ्या. हे सर्व तेलकटपणा, घाण काढून काढेल. तीन, फक्त बेकिंग सोडाच नाही तर लिंबाचा रस देखील ही समस्या दूर करू शकतो. फक्त एका वाटीमध्ये लिंबाचा रस घ्या आणि सर्वत्र पसरवा. नंतर कापडाने चांगले पुसून घ्या. ओल्या कापडाने पुसून टाका आणि नंतर पूर्णपणे स्वच्छ धुवा. नंबर चार, स्वयंपाकघरातील घाण लिक्विड डिशवॉशच्या सहाय्याने पाण्याने पूर्णपणे पुसून टाकली तरीसुद्धा काढणे शक्य आहे. हे खराब डाग सहजपणे काढून टाकता येतात. नंबर पाच, लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही व्हिनेगर वापरू शकता. हे स्वयंपाकघरातील घाण, डाग आणि तेल काढून टाकण्यास मदत करते. नंबर सहा, यापैकी सर्वोत्तम मार्ग म्हणजे दररोज काम केल्यानंतर रात्री स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करणे. दिवसातून एकदा ओल्या कपड्याने किचनचा ओटा, गॅस, बेसिन, नळ हे धुतल्यास त्रास होत नाही. सात, मिठामुळे पिठाला कीड लागत नाही. म्हणूनच पीठ डब्यात ठेवताना त्यात मिठाचे मोठे खडे देखील ठेवा. नंबर आठ, माचीसच्या काडीवर सल्फर लावलेले असते. सल्फरमुळे कीड रोखण्यास मदत होते. माचीसच्या काही काड्या डबीत ठेवून ती डबी पिठाच्या डब्यात ठेवा.
नऊ, हिंगाचे मोठे तुकडे कापडात बांधून त्याच्या पुरचुंड्या बनवा. ह्या तीन चार पुरचुंड्या पिठाच्या डब्यात ठेवा. नंबर दहा, हिंगाच्या उग्र वासामुळे पिठात कीड आणि आळ्या लागत नाहीत. तर अशा होत्या ह्या आपल्या दहा सुपर अशा kitchen tips. तर आजच्या आपल्या tips आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, सोबत एक कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.